नमस्कार यूट्यूब फॅमिली. वाटाणा बटाटा ग्रेव्हीवाली भाजी कशी बनवायची बिना खोबरं घालता दाखवते मी थोडक्यात. तवा ठेवलाय बघा, गरम झालाय मस्त. लोखंडी तव्यामध्ये खूप छान टेस्ट येते. राई, हिंग, जिरा, लसूण आणि अद्रक. कांदा, टोमॅटो, 2 टोमॅटो घेतले. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चांगलं गळतं सगळं. घाटी मसाला आमचा, कांदा खोबरं लसूणवाला 2 चमचे. धना पावडर 1 चमचा. स्लो गॅस करून झाकून ठेवायचं थोडा वेळ. टमाटर पूर्ण गळतं म्हणजे. पूर्ण टमाटर गळलं मस्त. पास करायचा गॅस. बटाटे टाकायचे, धुवून घेतलेत कापून.
त्यात वाटाणे घालायचे, अर्धा किलो वाटाणे. मस्त झाले ना. आता गरम पाणी घालायचं याच्यामध्ये. आता अर्धा तास स्लो गॅसवरती शिजवून द्यायची. मस्त अर्धा तास स्लो गॅसवरती शिजली का नाही, मस्त ग्रेव्ही होते याची. बघा कशी झाली, थोडीशी ग्रेव्ही झाली ना, मस्त झाली आहे भाजी. अजून थोडा वेळ शिजली ना 5 मिनटं की झाली तयार. मस्त लागते चपाती बरोबर. कोथिंबीर. भाजी एकदम एक नंबर टेस्ट. या जेवायला. मस्त भाजी करून बघा, वाटाणा बटाट्याची भाजी एक नंबर लागते, खूप छान असते. बाय, धन्यवाद.